जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता राज्यभरातील शेतकऱ्यांना हेक्टरी 36,000 रुपयापर्यंत मदत देण्यात येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने 1 जानेवारी या दिवशी एक शासन जाहीर निर्गमित केलेला आहे आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीमध्ये अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता आता वाढीव दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी 13,600 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये, त्यानंतर बागायत पिकांच्या नुकसानीसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी शेतकऱ्यांना मदत देण्यात येणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता आठवडाभराच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा करावेत असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा कंपन्यांना दिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.